केसनंद कोरेगाव मूळ जिल्हा परिषद गटामधील भाविकांसाठी सौ सुरेखा रमेश हरगुडे आणि संतोष एस पी हरगुडे यांच्या आयोजनातून दिव्य काशी भव्य काशी विश्वनाथ व आणि अयोध्या मोफत देवदर्शन यात्रेचा पहिला जथ्था पुण्यातून रवाना झालाय. अष्टापूर, हिंगणगाव, जगतापवाडी, शिंदेवाडी, न्हावी सांडस, सांगवी सांडस, टिळेकरवाडी, खामगाव टेक या गावांमधील अठ्ठावीसशे पेक्षा जास्त भाविकांनी या यात्रेमध्ये सहभाग घेतलाय. अत्यंत भक्तिपूर्ण आणि आनंददायी वातावरणामध्ये आयोजकांचे आभार मानत मनोमन आशीर्वाद देत यात्रेकरू देवदर्शन यात्रेला रवाना झालेत. याप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माजी उपसभापती सारिका हरगुडे, केसनंदचे माजी सरपंच मिलिंद हरगुडे यांसह पंचक्रोशीतील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते यांसह अनेक असंख्य मान्यवर मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आमदार माऊली आबा कटके यांच्या थ्रू जिल्हा परिषदेची उमेदवारी ज्यांची अजितदादा पवार गटातून जाहीर करण्यात आलेली आहे, अशा आपल्यासोबत सौ सुरेखाताई रमेश हरगुडे आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. सर्वप्रथम स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये ताई आपलं सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
ताई, हे जे नियोजन आहे हे तुम्ही नियोजन केलेलं आहे काशी विश्वनाथ आणि अयोध्या दर्शनासाठी सामान्य नागरिकांसाठी, ते पण अगदी मोफतमध्ये, आणि या नियोजनाच्या बाबतीत तुम्हाला काय सांगावंसं वाटतं की हे नियोजन कशा पद्धतीचं आहे तुमचं?
हे दर्शन सहा दिवसासाठी आहे. पहिले आपलं का काशीमध्ये होईल आणि दुसऱ्यांदा अयोध्येमध्ये होईल आणि भाविकांनी आम्हाला भरपूर प्रतिसाद दिला आहे.
तुम्ही या दर्शनासाठी आम्ही मगासपासून पाहतोय माता माऊलींचा भरपूर सहभाग आहे, त्यांच्या प्रतिक्रिया तुम्हाला कशा वाटतात?
त्यांची प्रतिक्रिया मला मला म्हटले की मी तुमच्या बा याचा पाठीमागेच आहे, तुम्ही भिवू नका, मी तुमच्या तुम्हाला आमचा आशीर्वाद आहे.
आणि त्याचबरोबर या यात्रेमध्ये भाविक आता पाच सहा दिवस बाहेर थांबतायत, बाहेर प्रवासासाठी जातायत, मग त्यांच्या जेवणाचं नाश्त्याचं वगैरे नियोजन तुम्ही कशा पद्धतीने केलं आहे?
नियोजन नाश्त्याचं पण झाले आणि जेवणाचं पण झाले. आता नाश्ता पोहे वगैरे सकाळी झालेले आहे. आता दुपारचं जेवण केलेलं आहे, म्हणजे आपल्या डब्यात भरलेले आहे आणि संध्याकाळी आपण उतर आहे ना तिथं पण चालू आहे आपलं जेवणाचं सोय.
ह्या यात्रेमध्ये पूर्ण ट्रेन तुम्ही बुकिंग केलेली आहे, या यात्रेमध्ये साधारण किती भाविक तुमच्यासोबत आहेत आत्ता?
ह्या या ट्रेनमध्ये आमचे दोन हजार आठशे भाविक आहे.
त्या दोन हजार आठशे भाविकांचं पूर्ण नियोजन तुमच्यामार्फत योग्यरित्या झालेलं आहे असं तुम्हाला वाटतंय का?
हो, झाले. आता सगळ्यांना व्यवस्थित जागा वगैरे मिळाली आहे, सगळे खुश आहे.
या यात्रेसोबत आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आमदार साहेबांनी तुमची जी उमेदवारी आहे ती जाहीर केलेली आहे आणि तुम्ही जिल्हा परिषद लढवताय हे त्यांनी जाहीररित्या सांगितलेलं आहे अजितदादा पवार गटाच्या माध्यमातून. तर तुमचं निवडणुकीचं नियोजन कशा पद्धतीने चालू आहे? तुम्ही आता तयारी वगैरे चालू केलेली आहे का निवडणुकीची?
हो, तयारी आमची आता महिना झाली, आमची तयारी चालूच आहे. आम्ही घरोघरी जाऊन प्रचार केला, दिवाळीची भेट वगैरे दिली, महिलांसंग जेंट्ससंग मग सगळ्यांसंग आमचं म्हणजे बोलणं वगैरे व्यवस्थित झालं.
एक महिला प्रतिनिधी म्हणजे पाठीवरती एक जबाबदारी राहते की महिलांसाठी काही ना काहीतरी करायचं असतं, त्यामुळे महिला प्रतिनिधी म्हणून महिलांच्या माध्यमातून तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतो येत्या निवडणुकीसाठी?
त्यांचा प्रतिसाद तर चांगलाच आहे मला, पण अजून मला काय करता येईल त्यांच्यासाठी मी जरूर करेन.
आम्हा सर्वांना यात्रेला जाऊन आणि यात्रेचा उत्सव एवढा मोठा पाहिल्यानंतर एवढा आनंद वाटला आणि मायबाप जनतेनेसुद्धा आम्हाला भरभरून साथ दिली. आम्ही सहा दिवस जाणार आहे आणि सहा दिवसामध्ये एवढा प्रतिसाद मिळेल असं मला वाटतं आहे आणि आम्हाला दोन्ही उमेदवाराला निश्चितप्रमाणे ही सेवा करण्याची आशीर्वाद मिळेल किंवा सेवा करण्याची संधी मिळाली, त्यासाठी मी सर्वांचे आभार मानतो.
आज या ठिकाणी सुरेखाताई रमेशबापू हरगुडे ह्या नवीनच जिल्हा परिषद गट केसनंद यांच्यातर्फे कोरेगाव मूळ पंचायत समिती गण या ठिकाणी त्यांनी जिल्हा परिषद गणातून त्या गणातील सर्व नागरिकांना, ग्रामस्थांना मोफत देवदर्शन काशी विश्वेश्वर तसेच अयोध्या हे मोफत देवदर्शन रेल्वेची सुविधा उपलब्ध करून दिली. मी प्रथमतः हिंगणगाव ग्रामस्थ व आमच्या केसनंद गट व कोरेगाव मूळ गणातर्फे प्र पहिल्यांदा सुरेखाताई रमेशबापू हरगुडे यांचं मनापासून धन्यवाद व आभार व्यक्त करतो की खरोखरच त्यांनी एखाद्या कुटुंबातील फॅमिलीची जशी काळजी घेतली घेतली तसे इथं तीन चार हजार लोकांची काळजी घेतली. सकाळपासून येथे नाश्ता, चहा, दूध या पाण्याची सोय स्वयंसेवक करत आहेत. तर त्यांच्या पुढील काळास भावी राजकीय वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
अ, सुरेखाताई हरगुडे ह्यांनी अयोध्या काशी अ, हे नियोजन खूप छान म्हणजे छान प्रकारे केलेले आहे आणि त्यांच्यामुळे आम्हाला आज ही संधी मिळते की आम्ही तिथपर्यंत जातो आहे. काशी अयोध्येचं स्वप्न आमचं पूर्ण होतं आहे. आम्हाला वाटलं नव्हतं आम्ही तिथपर्यंत जाऊ, पण त्यांच्यामुळं आम्ही चाललो आहे. त्यांचं आम्ही खूप खूप आभार मानतो पहिलं प्रथम. आणि सर, आम्ही महिन्यापूर्वी हे नि हे केलेलं आहे, बुक केलेलं आहे आणि त्यांनी चांगल्या प्रकारे अ, महिलांना नाही का म्हणजे सूचना दिली वगैरे, त्याच्यामुळं सगळ्या ग्रुपने एकत्र आल्या आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी नियोजन केलं.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.